लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवरती बारामती शहरामध्ये पोलिसांचा रूट मार्च नुकताच संपन्न झाला. हा रूट मार्च अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. हा रूट मार्च कदम चौक, गांधी चौक, मुनवडी चौक, इंदापूर चौक, अमराई, भिगवण चौक या मार्गे पार पडला.
आगामी लोकसभा 2024च्या अनुषंगाने बारामती शहरामध्ये निर्भीड वातावरणामध्ये निवडणुका पार पाडाव्या यासाठी CISF कंपनीकडील तीन कंपन्या आणि पोलीस दलाकडून पोलीस स्टाफ असं संयुक्त रूट मार्च बारामती शहरामध्ये घेण्यात आला. हा रूट मार्च DYSP office, त्याच्यानंतर गांधी चौक, त्याच्यानंतर भिगवण चौक, इंदापूर चौक, तसंच आमराई या मार्गे परत DYSP ऑफिसमध्ये पर्यंत घेण्यात आला. याच्यामध्ये लोकांपर्यंत हा संदेश जावा की पूर्ण निर्भय वातावरणामध्ये या निवडणुका पार पडणार आहेत, कोणालाही कसलेही भीतीचं कारण नाही, याकरिता हा रूट मार्च घेण्यात आला होता. आणि यामध्ये CISF कडील तीन कंपन्या, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड साहेब, मी स्वतः PI Santosh Gholve, आमच्याकडील API Cheke, WPSI Deshmukh आणि CISF कडील जवळजवळ 150 जवान असे सामील झालो होतो. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. धन्यवाद.